श्री स्वामी समर्थ. आज आपण बऱ्याच जणांना न आवडणारी भाजी म्हणजे भेंडी याची रेसिपी बघणार आहोत. बऱ्याच घरामध्ये भेंडी चिकट होते, त्याच्यामुळे भेंडी आवडत नाही किंवा भेंडीला चव लागत नाही, म्हणून मुलं भेंडी खात नाही, मिस्टर भेंडी खात नाही, अशी कंप्लेंट आपण घराघरामधून ऐकत असतो. तर चला, अजिबात चिकट न होणारी भेंडी आज आपण बघणार आहोत. त्याच्यासाठी भेंडी कुठली वापरायची ते देखील मी सांगणार आहे. तर इथे मी एक जाड तवा घेतलेला आहे ॲल्युमिनियमचा, त्याच्यामध्ये अर्धी पळी तेल घातलं, पाव चमचा फक्त जिरं टाकलेलं आहे, 2 लसूणच्या पाकळ्या कापून घातल्या, एक हिरवी मिरची बारीक कापून टाकली. तर हिरवी मिरची जी तिखट नसते ती घातलेली आहे, एक कढीपत्त्याचं पान घातलं आणि याला व्यवस्थित लाल करून घ्यायचं. गॅसची फ्लेम खूप हाय किंवा खूप स्लो देखील ठेवायचं नाही, मीडियम ठेवायची. एक मीडियम साईजचा कांदा आपल्याला जसा कापता येतो तसा कापून घ्यायचा, म्हणजे खूप जाड देखील ठेवायचा नाही. कांदा लाल झाला की याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर धुवून घातली. नंतर कोथिंबीर घातली तर भेंडी चिकट होण्याची भीती असते, म्हणून कांद्यामध्येच कोथिंबीर देखील लाल करून घ्यायची. आता एक मीडियम साईजचा टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो 1 ते 1.5 मिनटं नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा. आता हे सगळं आपल्याला करण्यासाठी फक्त 2 ते 3 मिनिटे लागलेली आहेत. टोमॅटो मिनिटभर परतवून घेतला की थोडासा नरम होतो. त्याच्यानंतर मग याच्यामध्ये पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून पुसून कापून घेतलेली आहे. खूप देखील बारीक भेंडी कापायची नाही आणि खूप देखील मोठी मोठी ठेवायची नाही. आता 2 ते 3 मिनटं भेंडी याच्यावरती परतून घेऊयात आणि भेंडीमध्ये मीठ घालूयात, म्हणजे मिठामुळे भेंडी, कांदा, टोमॅटो याला पाणी सुटेल आणि भेंडी पटकन शिजेल. तर मी इथे पाव चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि 2 ते 3 मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम स्लो किंवा मीडियम ठेवायची. खूप मोठा गॅसचा बर्नर चालत असेल तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, मीडियम बर्नर असेल तर मीडियम ठेवली तरी चालेल. 2 मिनटासाठी झाकण ठेवून घेतलं आणि थोडीशी वाफ काढून घ्यायची. आता भेंडी चांगली शिजलेली आहे, पुन्हा व्यवस्थित मिक्स करायची. बघा, झाकण ठेवलं तरी भेंडीला कुठेही चिकटपणा आलेला नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा, भेंडी चिकट झालेली दिसते का? आता याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत. तर इथे मी घेतलेले आहे पाव चमचा कश्मीरी लाल मिरची, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा धना पावडर आणि थोडीशी हळद आणि इथे मिक्स करून घेणार आहे. 2 ते 3 मिनटं मिक्स करायचं. आता मी कुठली भेंडी घेतली तर ही आहे जी आपल्या बोटाच्या साईजची भेंडी येते ती भेंडी. ती भेंडी खूप लांब नसते आणि कलर तिचा खूप डार्क असतो. आणि दुसरी भेंडी येते ती असते खूप लांबडी आणि जाड देखील असते, ती असते हायब्रिड. आणि जी छोटी पातळ भेंडी येते, जी बुटकी असते, तर ती असते गावरान, ती भेंडी वापरायची. तर भेंडी इथे परतली की अशी तव्यावरती पसरवून घ्यायची आणि इथे मी फक्त अर्धा चमचा भाजलेलं दाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि फक्त मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर देखील थोडंसं मिक्स करायचं, म्हणजे भेंडी खाली चिटकणार नाही. तर इथे आपली भेंडी तयार झालेली आहे. अशी भेंडीला कायम पसरवून ठेवायची, म्हणजे ती एकदम मोकळी मोकळी राहते आणि चिकट पण होत नाही. आता इथे मी एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेते. तर अशी गरमागरम भेंडी आणि गरमागरम चपाती खाण्याची मजाच वेगळी. या भेंडीला होण्यासाठी फक्त 7 ते 8 मिनिटे लागलेले आहेत. चेक करून बघायचं भेंडी शिजली की नाही. खूप देखील शिजवायची नाही. मला गरमागरम भेंडीवरती लिंबू पिळून खायला आवडतं. तुम्ही देखील लिंबू पिळून भेंडी खाऊन बघा. अशी भेंडीची भाजी ट्राय करून बघा. आणि भेंडीची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक द्यायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.